महादेव गणपती प्रतिष्ठानच्या वतीने मोफत नेत्ररोग तपासणी, मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. यास उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळाला.
पुण्यातील साधू वासवानी मिशन संचलित बुधराणी हॉस्पिटलचे परमेश्वर गोडगे आणि कल्पना चव्हाण यांच्या सहकार्यानं रविवारी पंधरा जून रोजी सोलापुरातील मंगळवार पेठेतील श्री स्वामी समर्थ मंदिर महादेव गल्ली इथं महादेव गणपती प्रतिष्ठानच्या वतीनं या शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या शिबिरात महादेव गल्ली परिसरातील तसंच आजूबाजूच्या परिसरातील शहात्तर गरजू महिला आणि पुरुष रुग्णांनी मोफत डोळे तपासणी करून घेतले. या तपासणीत मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रियेसाठी पात्र ठरलेल्या पंधरा रुग्णांना दिनांक सतरा जून रोजी पुणे इथं नेण्यात येणार आहे. तसंच यावेळी बारा रुग्णांना अल्पदरात चष्म्यांचं वाटप करण्यात आलं. प्रारंभी महादेव गणपती प्रतिष्ठानचे अध्यक्ष शशिकांत पाटील, उपाध्यक्ष संजय शरणार्थी, सुनील शरणार्थी, ज्येष्ठ मार्गदर्शक मन्मथ कोनापुरे, विश्वनाथ बुरकुले आदी मान्यवरांच्या हस्ते शिबिराचं उद्घाटन करण्यात आलं. या पुढील काळात देखील आरोग्य शिबिरं तसंच व्यापक प्रमाणात अन्य सामाजिक कार्य देखील प्रतिष्ठानच्या माध्यमातून करण्यात येईल अशी ग्वाही प्रतिष्ठानच्या वतीनं देण्यात आली. हे नेत्र तपासणी शिबिर यशस्वी करण्यासाठी प्रतिष्ठानचे पदाधिकारी कैलास जेवरे, राजू तुगावकर, विजयकुमार बिराजदार, मंगेश स्वामी, राजू भोते, मनीष तांदळे आदींनी परिश्रम घेतलं.